चंद्रकांत तानाजी दौंडकर, मुक्काम पोस्ट कन्हेरसर, तालुका खेड, जिल्हा पुणे. मी ही वखार दोन हजार चो सोळा साली बनवली. तिला सर्वसाधारण खर्च माझा ऐंशी हजार रुपये आला. गव्हर्मेंटने मला सबसिडी मिळाली होती, त्यामध्ये माझा थोडाफार खर्च माझा झाला. बाकी सर्व गव्हर्मेंटकडनं मला महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे. मी पहिल्यांदा खड्डे चार बाय चार बाय पाचवरती खड्डे घेतले, चार बाय पाचवरती, आणि नंतर ते तीन फूट खोल घेतले आणि त्याच्यामध्ये खांब रवले, आडवे त्याला उचलावं नाही म्हणून आडवे खाली शॉ आडवे गज मारले आणि सिमेंट कॉन्क्रीटमध्ये ते तयार केले. नंतर वरती पत्रा, लोखंडी पत्रा म्हणून गरम होईल म्हणून आम्ही सिमेंटचे पत्रे वापरले आणि आता व्यवस्थित. गेल्या वर्षी मी आता ह्या वर्षी नाही कांदे केले, कारण पाऊस कमी असल्यामुळं कांदे काय पाणी नसल्यामुळं कांदे काय केले नसल्यामुळं यंदा काय भरले नाही वखर. बाकी व्यवस्थित आहे, तसे कांदे खराब होत नाहीत. पण एक थोडीशी आमची चा साठ बाय चा ही चा चारची वखर आहे, पण ती साठ बाय तीनची पाहिजे होती, कारण जास्त जा रुंद असल्यामुळं थोडेसे कांदे माझे थोडे मध्ये खराब होतात, ते रुंदी कमी पाहिजे होती. पण तरी पण मला थोडीशी लोकांनी सांगितलं की बुवा याच्यात आडवी पाईप टाका, पी व्ही सी पाईप टाका आणि त्याला होल मारून, आणि म्हणजे तुमचे कांदे खराब होणार नाही, चार असले तरी चालते. पण आता ह्या वर्षी पाहू.
आपल्याला अडचणी काय आल्या?
तशा अडचणी काही आलेल्या नाही आहेत, पण या आमच्याकडे पाऊस कमी असल्यामुळं कांदे ना जे लवकर तयार होतात आणि लवकर लावल्यामुळं पाणी कमी असल्यामुळे आम्ही लवकर लावतो, ते खराब होतात. बाकी दुसरं काही नाही, कांदे चालतात पण थोडे लेट लेट पाहिजे होते, मग ते कांदे खराब होत नाहीत.
ओके, चालेल, धन्यवाद.